नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
या उंबराची मुळी, या उंबराची मुळी, या उंबराची मुळी, या उंबराची मुळी माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायान माझ्या, माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायान माझ्या, माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायान माझ्या. या उंबराच खोड, या उंबराच खोड मला बसायला केलं पीड हो गुरुरायान माझ्या, मला बसायला केलं पीड हो गुरुरायान माझ्या. या उंबराचा चीक, या उंबराचा चीक माझ्या देहात केला पाक हो गुरुरायान माझ्या, माझ्या देहात केला पाक हो गुरुरायान माझ्या. या उंबराची फांदी, या उंबराची फांदी कस लावल मला नांदी हो गुरुरायान माझ्या, कस लावल मला नांदी हो गुरुरायान माझ्या. या उंबराचा पाला, या उंबराचा पाला माझ्या देहात केला काला हो गुरुरायान माझ्या, माझ्या देहात केला काला हो गुरुरायान माझ्या. या उंबराचा सेंडा, या उंबराचा सेंडा माझ्या देहात लावला झेंडा हो गुरुरायान माझ्या, माझ्या देहात लावला झेंडा हो गुरुरायान माझ्या. या उंबराची मुळी, या उंबराची मुळी माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायान माझ्या, माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायान माझ्या.